विदर्भाची काशी म्हणून जिल्ह्यासह महाराष्ट्रात ओळख असलेले Chamorshi तालुक्यातील वैनगंगा नदीच्या उत्तर वाहिनीस्थळी वसलेल्या हेमाडपंथी मार्कंडेश्वर देवस्थानाच्या जीर्णोद्धाराचं काम गेल्या 8 वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे जीर्णोद्धाराचं काम मार्गी लावा, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचं हरणघाट इथले परमपूज्य संत श्री मुरलीधर महाराज यांच्या शिष्टमंडळानं गडचिरोली जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत निवेदनाद्वारे मागणी केली आहे. मार्कंडेश्वर देवस्थान या धार्मिक स्थळी दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त 10-15 दिवस यात्रा भरते. या यात्रेला महाराष्ट्र आणि बाहेर राज्यातील येणाऱ्या भाविकांना गेल्या 10 वर्षांपासून मार्कंडेश्वर मंदिराचा गाभारा जीर्णोद्धाराच्या कामामुळे बंद असल्यानं शिवपिंडीचं दुरूनच दर्शन घ्यावं लागतंय. त्यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्या जात आहेत. मंदिर जीर्णोद्धाराचं काम सुरू करायला या अगोदर देवस्थान ट्रस्ट यासह अनेक संस्थांनी शासनाकडे, पुरातत्व विभाग, मंत्री, खासदार, आमदार याकडे सतत पाठपुरावा केला, पण याकडे दुर्लक्ष करण्यात आल्यानं जीर्णोद्धाराचं काम रेंगाळलंय. देवस्थानचे प्रलंबित जीर्णोद्धार काम तात्काळ सुरू करण्यासाठी आपल्या स्तरावरून दखल घ्यावी, अन्यथा मंदिरासमोर 15 फेब्रुवारीपासून अन्नत्याग आंदोलनाला बसणार अशी मागणी परमपूज्य संत श्री संत मुरलीधर महाराज यांच्यासह त्यांच्या शिष्टमंडळानं गडचिरोली जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे.
मी संत श्री मुरलीधर महाराज, हरणघाट पारडी. मार्कंडा देवस्थान, मार्कंडेश्वराचे देवस्थान हे हेमाडपंथी असून या मंदिरात अनेक भाविक भक्त व विदर्भ काशी म्हणून मानले गेलेले हे तीर्थस्थळ आहे. त्या ठिकाणी अनेक प्रांतातून लोक त्या ठिकाणी येतात. आपल्या आई वडील व पितरांच्या नावाने त्या ठिकाणी स्नान होत असते. तसेच त्या ठिकाणी शुद्धीचे स्थान असे मानले गेलेले आहे. त्या ठिकाणात असलेले हेमाडपंथी मंदिर मार्कंडेश्वराचे, त्या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याकरता तसेच पुरातत्व विभाग यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. त्याकरता शासनाद्वारे पैसा पण त्या ठिकाणी आलेला असा माहीत झाला आणि मंदिराचे काम सुरू झाले. सुरू होताच मंदिराचे काम अर्धवट ठेवून गेल्या 8 वर्षापासून हे काम अधुरे असल्यामुळे देवस्थान ट्रस्टचे, मार्कंडा ट्रस्टचे अध्यक्ष भांडेकरजी आणि सचिव गायकवाड यांनी बराच वेळ पाठपुरावा केलेला आहे. पाठपुरावा करूनही सुद्धा देवस्थानचा काम, मंदिराचे काम अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही, याचा मला शोकांत वाटतो. मी तिथे गेला असल्यास मला ही सगळी बाब माहीत पडली. माझ्या अंतर्हृदयाना मी एक साधू असल्यामुळे मला दुःख वाटला आणि मी हा निर्णय घेतला आहे की मंदिराचे काम येत्या 15 दिवसात सुरू करावा म्हणून कलेक्टर, गडचिरोली जिल्हा कलेक्टर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनात त्यांना आम्ही ज्या काही अडचणी आहेत त्या कळवलेल्या आहेत आणि त्यांनी या अडचणी 15 दिवसापर्यंत आम्हाला माहिती देऊन मंदिराचे काम सुरू केले नाही तर माझा आमरण उपोषण अन्नत्याग या प्रकारे मी करण्याचा दुर्निश्चय केलेला आहे. म्हणून माझ्या सर्व भाविक व आजूबाजूच्या सगळ्याच गावकऱ्यांना यामध्ये माझ्या सोबत असणारे डोटकुली, खंडाळा, भेंडाळा, घारगाव, वाघुली, सगनापूर, राममाळा आणि अशा अनेक मार्कंडा परिसराच्या चौदिशीला असलेले गाव संपूर्ण विदर्भातून लोकांनी मला सहयोग द्यावं हीच मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि माझा असा हा नियोजन आहे आणि माझा निश्चय आहे की मंदिर बांधकाम सुरू करावं, अन्यथा माझा आमरण उपोषण सिद्ध राहील. हे जय सियाराम, हर हर महादेव.
Tikaram Mhashakhetri, star Maharashtra news, Chamorshi. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.